नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहत आहात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. उबाठा शिवसेनेच्या बाबतीमध्ये आम्ही वारंवार आक्षेप घेत आलेलो आहोत की या पक्षाची ज्या पद्धतीची रचना, ज्या पद्धतीचं दरबारी राजकारण, ज्या पद्धतीचं नेतृत्व उद्धव ठाकरेंचं आहे, ह्याच्यावरती वारंवार शंका ह्या आमच्यासारख्या टीकाकारांनी घेणं वेगळं, पण प्रत्यक्ष त्यांच्या कार्यकर्त्यांनी घेतलेले आहेत. आत्ताचा जो पुरावा आहे की ज्या चंद्रहार पाटलासाठी तुम्ही त्या महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या ह्याच्यामध्ये मिठाचा खडा टाकला, तुम्ही त्याच्यासाठी भांडण ओढून घेतलं काँग्रेसशी, ती जागा स्वतःकडे घेतली, त्याच्यासाठी तुम्ही लढलात, अरे ते चंद्रहार पाटील निघून गेले ना शिंदे सेनेकडं. म्हणजे तुम्ही ज्याच्यासाठी सगळा आटापिटा केलेला होता, तुम्ही जे काही सगळं सांगत होता ते काय शिंदे आणि मिंधे, गद्दार आणि खुद्दार हे सगळं तुम्ही जेव्हा सांगत होता, पण प्रत्यक्ष तुम्हाला शिवसैनिकांनी तर जाऊ द्या जे शिंदेबरोबर गेले, तुमचे मतदार त्यांच्याबरोबर गेले. आणि आता ज्याच्यासाठी म्हणून तुम्ही आत्ता लढले होते, ज्याच्यासाठी म्हणून तुम्ही नवीन जे तुम्ही पाठ लावलेला आहे हा महाविकास आघाडी नावाचा, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा सोबतचा, हे तुम्ही नव्यानं जे काही तुमचं जे भगवं हिंदुत्व होतं त्याला हिरवं हिंदुत्व तुम्ही करून घेतलेलं होतं, त्याची काय वाट लागली तुम्ही ते पाहणं. हे चंद्रहार पाटील लोकसभेच्या निवडणुकीला वर्षही होत नाही तर निघून गेले तुमच्या पक्षातून. ज्या उमेदवारासाठी तुम्ही इतका आटापिटा केलेला होता, ज्या उमेदवारासाठी तुम्ही सगळी प्रतिष्ठा पणाला लागली होती, मग ही तुमची कुठली चतुरता आहे? राजकीय हे कुठलं शहाणपण आहे की जो उमेदवार तुमच्याकडे वर्षभर राहिला नाही त्याच्यासाठी तुम्ही अख्ख्या तिथं काय वादावादी करून घेतली, त्यांनी बंडखोर उभा केला आणि तो बंडखोर निवडूनही आला. म्हणजे त्याच्यातली दुसरी शोकांतिका तर अशी आहे की जसे हे इकडं एकनाथ शिंदेकडे निघून गेले तसं तो बंडखोर सुद्धा आता काँग्रेस बरोबर जायला तयार नाही. जसं इकडं उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावरती सगळे प्रश्नचिन्ह त्यांचेच जवळचे कार्यकर्ते निर्माण करतायत, त्याच पद्धतीनं राहुल गांधीवरती त्यांचेच सगळे काँग्रेसचे जे सगळे कार्यकर्ते आणि नेते आहेत ते प्रश्नचिन्ह उभं करायला लागले जातात. सलमान खुर्शीद, शशी थरूर किंवा अगदी मनीष तिवारी सारखे त्या परदेशी शिष्टमंडळात गेलेले सगळे राहुल गांधीच्या विरोधामध्ये येतात. किंवा प्रतीक पाटलासारखे निवडून आलेले तिथले जे उमेदवार आहेत तेच आता स्वतः प्रत्यक्ष काँग्रेस म्हणजे अपक्ष म्हणून ते निवडून आले, कालपर्यंत ते काँग्रेस बरोबर होते आणि आताची परिस्थिती अशी आहे की हे सगळं एकूण वातावरण पाहता ते काँग्रेस बरोबर जायला तयार नाहीत. आणि चंद्रहार पाटलांचं तर उदाहरण आहे की जे अधिकृतरित्या शिंदे सेनेकडे निघून गेलेले आहेत म्हणून. मग तुम्ही जी बोंब मारत होता की आमचा जनमत आहे, खरा शिवसैनिक आणि अस्सल रक्तन, बाळासाहेबाचा वारसा, अरे मग हे कुठे गेले याचं उत्तर द्या ना.
चंद्रहार पाटील काय बोलताय ते तुम्ही जरा ऐका एक मिनिट.
मगाशी पत्रकारांना सांगितलं सुरुवातीला, माझा कुठल्याही पक्षाविषयी कुठल्या नेत्याविषयी आक्षेप नाही साहेब, माझा आक्षेप आहे या महाविकास आघाडीविषयी. लोकसभा निवडणूक लढत असताना माझ्या उमेदवारीविषयी सर्वांनी बघितलं, सर्वांनी ऐकलं, पण साहेब एका शेतकऱ्याच्या पोराला हरवण्यासाठी ही सर्व सर्व महाविकास आघाडी पण माझ्यासमोर शत्रू म्हणून उभा राहिली आणि महायुती पण माझ्यासमोर शत्रू म्हणून उभा राहिली. एकटा साहेब लढलो लोकसभेची निवडणूक, जिल्हा परिषदेची निवडणूक लढल्यानंतर डायरेक्ट लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी उभा राहिलो मी, पण मागं हटलो नाही. सर्व माझ्याबरोबर एकही पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य नसताना एकटा उभा राहिलो साहेब. आज साठ हजार मतं मला सांगली लोकसभा मतदारसंघात पडली.
मला तुम्हाला जो मुद्दा लक्षात आणून द्यायचा आहे ना, चंद्रहार पाटील असं म्हणतात की मला साठ हजार मतं पडली फक्त, ती लोकसभेच्या तुलनेनं कमी असले तरी सगळ्यांनी विरोध केला असतानाही मी लढलेलो आहे. म्हणजे चंद्रहार पाटलांचा आरोप महाविकास आघाडीवरती आहे, महायुती तर ठीक आहे त्यांच्या विरोधातच होती, महाविकास आघाडीवरती सुद्धा चंद्रकांत पाटला चंद्रहार पाटलांनी आरोप केला आहे की त्यांनी मला पाडलं म्हणून. आता हा जो मुद्दा आहे ना फार वेळा समोर येतो की जो अतिशय खालचा कार्यकर्ता असतो की ज्याला प्रत्यक्ष लढायचं असतं, त्याला अपेक्षा काय असते की आपला पक्ष आपला नेता आपल्या पाठीशी उभं राहावं, त्याला सगळं बळ पुरवावं. एखाद्या वेळेस काही कारणानं बळ कमी झालं तरी चालेल, पण जर आपला नेता आणि आपले कार्यकर्ते आणि आपले बाकीचे सहकारीच आपल्या विरोधामध्ये गेले तर कसं? अशा वेळी जेव्हा हा चंद्रहार पाटलासारखा कार्यकर्ता काहीतरी स्वतःची ताकद आहे, तो कुस्ती क्षेत्रामध्ये दोन वेळा महाराष्ट्र केसरी राहिलेला आहे, त्यांचं ते गंमतशीर वाक्य आहे की मी तर कुस्तीच्या क्षेत्रातला दोन वेळचा मुख्यमंत्री आहे म्हणून. चांगली गोष्ट आहे. म्हणजे याचा अर्थ असा की हा माणूस त्याच्या क्षेत्रामध्ये काहीतरी करू पाहते, त्याच्यासाठी त्याला राजकीय आधार पाहिजे आहे. ते जे पत्ते उघड आहेत त्यांना काही लपवून ठेवलेलं नाही. तो तुमच्या पक्षामध्ये आला, तुम्ही त्याला लगेच तिकीट दिलं, बाकीच्या सगळ्यांना बाजूला सावरून. आता ठीक आहे, त्याचा पराभव झाला. आता इथे नेमका हा फरक पडतो. मी तुम्हाला अगदी नावानिशी उदाहरण सांगतो. एरवी ते सांगितलं नसतं, पण आता वेळ तशी आली आणि ते जुना प्रसंग होऊन गेलेला आहे. मागची विधानसभेची निवडणूक होती आणि धाराशिवला नितीन काळे म्हणून जे आमचे मित्र होते ते भारतीय जनता पक्षाकडून उभे होते आणि त्यांचा पराभव झाल्याच्या नंतर अक्षरशः अर्ध्या घंट्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचा त्यांना फोन गेला की नितीन तुम्ही चांगली लढत दिली, काय हरकत नाही. म्हणजे आपला नेता आपला पक्ष आपल्या पाठीशी आपल्या पराभवातही राहतो असं म्हणल्याच्या नंतर तो कार्यकर्ता निष्ठावंत राहतो आणि तो कार्यकर्ता त्या पक्षासाठी सगळ्या आपली शक्ती अर्पण करतो.
इथे चंद्रहार पाटलांचा पराभव झाल्याच्या नंतर उबाठाने त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं, ह्याचा पुरावा प्रत्यक्ष आता त्यांच्या या कृतीतूनच मिळालेला आहे. तुम्ही जर तुमच्या कार्यकर्त्यांची पाठीशी राहणार नसेल, फोन तर तुम्ही घेतच नव्हते त्या कोरोना काळातली गोष्ट, नंतरचे काय परिस्थिती मला माहिती नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जो आम्ही तो तो मुद्दा वारंवार म्हणजे दोन हजार एकोणीस पासून उपस्थित करतो, जे प्रत्यक्ष ज्याचा पुरावा एकनाथ शिंदेनी नंतर दिला. आपला मतदार आपल्याकडे राहणार नाही कारण आपण हिंदुत्व सोडलेलं आहे. आपल्या कार्यकर्त्यांची गळचेपी होती कारण त्यांची कामं होत नाहीयेत. आणि आता चंद्रहार पाटलासारखे तुम्ही ज्याच्यावर विश्वास ठेवला असे नेते, तुम्ही त्याच्यासाठी भांडण केलं असे नेते, तुम्ही त्याच्यासाठी सगळा वादविवाद केला, महाविकास आघाडीशी सगळा झगडा करून घेतला, तर तो नेताच प्रत्यक्ष जेव्हा तुमच्यावरती टीका करून निघून जातोय, तुमच्याकडं काय उत्तर आहे? चंद्रहार पाटील भाजपमध्ये जरी गेले असते ना तरी तो विषय वेगळा झाला असता. चंद्रहार पाटील चक्क काँग्रेसमध्ये जरी गेले असते ना तरी विषय वेगळा राहिला असता. चंद्रहार पाटील राष्ट्रवादीमध्ये गेले असते ना तरी मी त्याच्यावर अशा पद्धतीने व्हिडिओ केला नसता. मला आश्चर्य असं म्हणजे आश्चर्य मला नाहीये, त्याच पद्धतीने ते सगळं चालू आहे. चंद्रहार पाटील जेव्हा उद्धव ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदेकडे जातात ना, हे ते सगळं सूचक आहे. आता बाळासाहेबांचा वारसा तुमच्याकडे उरलेला नाहीये. तुमच्या नेत्यांचा, तुमच्या कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा तुमच्यावरती विश्वास नाहीये. विधानसभेपासून दिसलंच आहे. लोकसभेमध्ये कसं बसं तुम्हाला ते तुमचं एक काही संख्या निवडून आणता आली, त्या सगळ्यांची मदत घेऊन फायदा त्यांना जास्त झालाय, स्वच्छ आहे तुमच्यापेक्षाही, पण ते टिकलं नाही. विधानसभेपासून तुमची सगळी घसरणी सुरू झाली, हा त्याचा पुरावा आहे. चंद्रहार पाटील जेव्हा एकनाथ शिंदेकडे जातात त्याच्यातून सिद्ध हे होतं. आताही ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत ना, आता नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या, तुम्हाला तेव्हा असं अक्षरशः पेव फुटलेलं दिसेल. कार्यकर्ते उद्धव ठाकरेंना सोडून निघून जात आहेत. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे हा नेता आपल्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहत नाही, हा नेता आपल्या कार्यकर्त्याला बळ देत नाही, हा नेता आपले जे मतदार आहेत त्यांचे हितसंबंध जपत नाही. मी काही का काही मोजक्या कार्यकर्त्यांना कुठले कामन कॉन्ट्रॅक्ट मिळून पैसे मिळून द्यायचे आणि पोसायचे असं मॉडेल सांगत नाही, तो एक भाग झाला. पण जो सर्वसामान्य हिंदुत्ववादी असा मतदार होता, जो सगळा हा पूर्णपणे ह्याच्यावरती नाराज होता, त्याचा फटका तुम्हाला आता बसतो आहे, बसताना दिसतो आहे, जसा विधानसभेत दिसला. आणि आता चंद्रहार पाटलांच्या ह्या एकनाथ शिंदे गटामध्ये जाण्यानं हे सिद्ध होते की मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते आणि मतदार सुद्धा सगळे आता शिवसेनेचा वारसा, बाळासाहेबांचा वारसा म्हणून एकनाथ शिंदेकडे बघताय. एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये ते मुख्यमंत्री झाले तेव्हाही, आताही उपमुख्यमंत्री आहेत तेव्हा वारंवार आम्ही असं सांगतो आहोत. आजही तळागाळात पोहोचणारा महाराष्ट्रातला हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा नेता आहे. बाकीचे सगळ्या नेत्यांच्यासाठीचं एक काहीतरी त्याच्या भोवतीचं कुंपण असतं.
कवच कुंडले असतात सत्तेची आणि बाकीची सगळी, पण हा एकमेव नेता असा आहे की जो मुख्यमंत्री असतानाही त्या मला वाटतं माळीण गावातली जेव्हा दुर्घ दुर्घटना घडली आणि तो कसा चालत गेला होता, आम्ही त्याच्यावरती व्हिडिओ केला होता. आणि आताही तळागाळातल्या कार्यकर्त्यांच्यासाठी, आपल्या मतदारांसाठी सदैव उपलब्ध असलेला असा हा नेता एकनाथ शिंदे हेच खरं यांच्याकडे शिवसेनेचा बाळासाहेबांचा वारसा आहे हे चंद्रहार पाटलांनी सिद्ध केलं. इथेच थांबूयात. धन्यवाद.